तुम्ही संत माये बाप कृपावंत, तुम्ही संत माये बाप कृपावंत. काय मी पतित कृतिवाणू, काय मी पतित कृतिवाणू, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे. उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. वाढवया सुख भक्तिभाव धर्म, वाढवया सुख भक्तिभाव धर्म. कुळाचार नाम विठोबाचे, कुळाचार नाम विठोबाचे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, ओ तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, ओ अवतार तुम्हा धराया कारण. उद्धराय जन जड जीवा, उद्धराय जन जड जीवा, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया का. यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग. तुझ्या कानाला काहीतरी सांग ना ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग. यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग. अंधारी लपता येऊन बसे अंगणात, अंधारी लपता येऊन बसे अंगणात. तुझ्या कानाला काहीतरी सांग ना ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग. यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग. तोंड करीतो वाकुडे मला म्हणतो वेडे, तोंड करीतो वाकुडे मला म्हणतो ग वेडे. तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग, तुझ्या कान्हाला काहीतरी सांग ना ग. यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग. ऐसे अनंते गाऱ्हाणे नामा म्हण कृतीवानू, ऐसे अनंते गाऱ्हाणे नामा म्हण कृतीवानू. तुझ्या कानाला काहीतरी सांग ना ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना ग. यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला.
सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. दही घागर घेऊन पाण्याशी जाता, पाण्याशी जाता कान्हा माडविता. घागर घेऊन पाण्याशी जाता, पाण्याशी जाता कान्हा माडविता. काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. घागर घेऊन दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता कान्हा माडविता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता कान्हा माडविता. काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. एक जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची जडली बाधा. एक जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची जडली बाधा. काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सावळा मुरलीवाला आडवा आला. सोड रवीचा हात हरी करू दे मंथन. सोड रवीचा हात हरी करू दे मंथन. करू दे मंथन, करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन.
दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. सोड रवीचा हात हारी करू दे मंथन. सोड रवीचा हात हारी करू दे मंथन. करू दे मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. दारी उभ्या त्या गोपिका तुला मारी त्यात हाका. दारी उभ्या त्या गोपिका तुला मारी त्यात हाका. आली आली ती राधिका दावी नेत्राच्या खुना. आली आली ती राधिका दावी नेत्राच्या खुना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. सोड रवीचा हात हारी करू दे मंथन. सोड रवीचा हात हारी करू दे मंथन. करू दे मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. जनी म्हणे ऐशा रीती कान समजावी ते कान प्रती. जनी म्हणे ऐशा रीती समजावी ते कान प्रती. जाणे सकळ श्रीपती जाणे अंतरीच्या खुना. जाणे सकळ श्रीपती जाणे अंतरीच्या खुना.
क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना, क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन, करू दे मंथन मंथन मंथन. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आयताला घर पुसुनी, आयताला घर पुसुनी. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव न लगे, देव न लगे, देव न लगे, देव न लगे. साठवणाची रुधले धागे, साठवणाचे रुधले धागे. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव देव मंदला, देव मंदला, देव मंदला, देव मंदला. भाव बुडाला काय करू, भाव बुडाला काय करू. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव देव घ्या फुका, देव घ्या फुका, देव घ्या फुका, देव घ्या फुका. न लगे रुका मालकाही, न लगे रुका मालकाही. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. तुका दुबळा दुबळा तुका भावे विन, दुबळा तुका भावे विन, उधार देव घेतला ऋण, उधार देव घेतला ऋण. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. आयताला घर पुसुनी, आयता आला घर पुसुनी. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.